काय घडले असते जर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण होण्याच्या अगदी जवळ असताना नियतीने तुम्हाला एक मोठी परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला असता? जर तुमच्या श्रद्धेचा धागा तुटणार नाही याची खात्री खुद्द परमेश्वराला करून घ्यायची असेल तर ती परीक्षा किती भयानक असेल. ही कथा आहे अशाच एका अडचणीत सापडलेल्या आणि तरीही अखंड विश्वास ठेवणाऱ्या भक्ताची. एक. शहरातले जीवन आणि मनातील हुरहुर. पुण्याची गोष्ट. तिथे अशोक नावाचा एक तरुण कुटुंबासह राहत होता. शहरात राहूनही अशोकचे मन मात्र नेहमी आध्यात्मिक शांतीच्या शोधात असायचे. त्याला मोठा व्यवसाय सुरू करायचा होता, खूप पैसा कमवायचा होता, पण केवळ स्वतःसाठी नाही, तर गरजू लोकांना मदत करण्यासाठी. तो स्वामी समर्थ महाराजांचा परम भक्त होता. घरात एक छोटीशी स्वामींची मूर्ती, रोजची पूजा आणि गुरुवारचा उपवास हेच त्याचे जीवन होते. अशोकने आपला व्यवसाय सुरू केला, पण त्याला मोठे अपयश आले. कर्ज वाढत गेले. घरात पत्नी मेघा आणि छोटी मुलगी ईशा यांना काय सांगायचे हा प्रश्न त्याला सतावत होता. एके दिवशी एका थकबाकीदाराने त्याला धमकी दिली, सात दिवसांच्या आत कर्ज फेडले नाही तर मोठे संकट येईल. अशोकचे मन पूर्णपणे खचून गेले. त्याने स्वामींच्या प्रतिमेसमोर हात जोडले, पण तोंडातून शब्द फुटत नव्हते. मेघा त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, अहो भिऊ नका. आज सर्वात मोठा गुरुवार आहे. मी ऐकले आहे, जेव्हा भक्तावर मोठे संकट येते तेव्हा स्वामींची कृपा अधिक वेगाने धावून येते. आपले कर्ज मोठे असेल, पण स्वामींचे सामर्थ्य त्याहून मोठे आहे. मेघाच्या बोलण्याने अशोकला थोडा धीर मिळाला. त्याने ठरवले, आता फक्त सात दिवस. सात दिवस तो स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवून राहील आणि त्यानंतर जे होईल ते स्वामींची इच्छा. दोन. स्वामींचा संकेत. अज्ञात गावातील तपस्या. दुसऱ्याच दिवशी अशोकला एका विचित्र स्वप्नाने गाठले. त्याला स्वप्नात अक्कलकोट आणि तिथे असलेल्या एका जुन्या पिंपळाच्या झाडाचे दर्शन झाले. स्वप्नात एक तेजस्वी वृद्ध पुरुष त्याला म्हणाले, अरे वेड्या, इथे बसून काय करतोस? मी जिथे आहे तिथे ये. तिथे तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर मिळेल. अशोकने लगेच रेल्वेची तिकिटे काढली आणि तो अक्कलकोटच्या दिशेने निघाला. अक्कलकोटला पोहोचल्यावर त्याने त्या पिंपळाच्या झाडाचा शोध घेतला जो त्याला स्वप्नात दिसला होता. तिथे त्याला दिव्य शांतता जाणवली. त्याने तिथेच बसून स्वामींचे अखंड नामस्मरण सुरू केले. तिथे त्याला एक गोंधळलेला साधक भेटला. त्याचे नाव होते प्रभाकर. प्रभाकर म्हणाला, मी अनेक वर्षांपासून इथे तपस्या करतोय, पण मला स्वामींचे दर्शन होत नाही. तुम्ही शहरातून आलेले, तुम्हाला काय मिळणार? अशोकने प्रभाकराकडे पाहिले आणि शांतपणे उत्तर दिले, मी दर्शनासाठी नाही तर माझ्या संकटाचे निवारण करण्यासाठी आलो आहे. स्वामी माझ्यासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी काय निर्णय घेतील हे पाहण्यासाठी आलो आहे. तीन. भक्तीची अंतिम परीक्षा आणि गूढ मदत. अशोकने अक्कलकोटमध्ये तब्बल सहा दिवस काढले. या सहा दिवसांत त्याने केवळ पाणी पिऊन दिवस काढले. घरात मेघा आणि ईशा त्याची वाट बघत होत्या. सहावा दिवस म्हणजे बुधवार संपत आला होता. दुसऱ्या दिवशी गुरुवार होता, जो त्याच्या कर्ज फेडण्याचा अंतिम दिवस होता.
रात्री अशोकला तीव्र भूक लागली. थकव्याने त्याचे शरीर कापत होते. त्याने डोळे मिटले आणि मनात विचार केला, बस, आता माझी परीक्षा संपली. स्वामी, आता तुमच्या हातात आहे. अचानक त्याला कोणीतरी जवळ आल्यासारखे वाटले. त्याने डोळे उघडले तर त्याच्यासमोर एक वृद्ध महिला उभी होती. तिने त्याच्यासमोर ताटात गरम खिचडी आणि दोन गोड गुलाबजाम ठेवले. बाळा, घे, खाऊन घे, त्या माऊलीने वात्सल्याने म्हटले. तुझी परीक्षा संपली आहे. या खिचडीच्या प्रत्येक कणात तुला स्वामींचा आशीर्वाद मिळेल. अशोकला त्या माऊलीमध्ये साक्षात आईचा अंश दिसला. त्याने हात जोडले आणि ती खिचडी खाल्ली. त्याची भूक आणि थकवा क्षणात दूर झाला. त्याने त्या माऊलीचे आभार मानण्यासाठी डोळे उघडले तेव्हा ती माऊली तिथे नव्हती. फक्त खिचडीचा सुगंध दरवळत होता. अशोकला कळून चुकले, स्वामींनी त्याला साक्षात अन्नदान करून त्याची परीक्षा पूर्ण केली होती. चार. सर्वात मोठा गुरुवार आणि स्वामींचा चमत्कार. दुसऱ्या दिवशी तो महान गुरुवार उगवला. सकाळीच अशोक पुण्याला परत जाण्यासाठी निघाला. रेल्वे स्थानकावर पोचल्यावर त्याला एक पत्राचा गठ्ठा घेऊन जाणारा माणूस धडकला. तो माणूस खाली पडला आणि त्याच्या हातातील पत्रे विखुरली. अशोकने पटकन त्याला मदत केली. अहो, तुम्ही अशोक आहात ना? त्या माणसाने विचारले. हो, मीच. मी तुमच्या कंपनीचा जुन्यातला कारकून आहे. मला तुमची खूप दिवसांपासून भेट घ्यायची होती. माझ्या एका वडिलांच्या मित्रांनी मला हे पत्र आणि ही पेटी तुम्हाला द्यायला सांगितली आहे. ते म्हणाले की आज गुरुवारी हे काम झालेच पाहिजे. अशोकने ती छोटी लाकडी पेटी उघडली. आत पाहिले तर त्यात कर्जाच्या रकमेपेक्षा मोठी रक्कम होती. सोबत एक साधे पत्र होते. पत्रात लिहिले होते, बाळा अशोक, तू ज्या धर्मासाठी पैसा कमवायचा विचार करत होतास त्याची सुरुवात आजपासून कर. तुझा विश्वास हीच माझी दक्षिणा. तुझा हितचिंतक. पत्राच्या खाली फक्त स्वामी असे लिहिले होते. अशोकच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्याने त्या क्षणी आपल्या संकट निवारणाचा सर्वात मोठा गुरुवार साजरा केला. पुण्यात परतल्यावर त्याने लगेच कर्ज फेडले आणि त्याने ठरवले, आता तो आपले उर्वरित जीवन स्वामींच्या सेवाकार्यासाठी समर्पित करेल. या कथेचा अर्थ एकच, जेव्हा मानवी प्रयत्नांची सीमा संपते तेव्हा स्वामींच्या कृपेची सुरुवात होते. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा गुरुवार तोच असतो ज्या दिवशी तुमचा विश्वास स्वामींवर स्थिर राहतो. मी तुम्हाला स्वामी समर्थांच्या जीवनातील आणखी एखाद्या खास प्रसंगावर आधारित माहिती देऊ शकेन का?